नाही आता सगळ्या विधानसभांनी माझ्या बैठका मी घेतली आता बाहेर काय घडलं मला कल्पना नाही पण माझ्यासमोर चर्चा होताना वेगवेगळे जे मतप्राव होते मत निवडणुकीमध्ये विरोधात मतदान जाण्याचे काय कारण आहे त्याबद्दलच जास्त चर्चा झाली आता कोणत्या संघटनेमध्ये मतमत तर असतच आहे तर ते काही लोकांनी आपले मत व्यक्त केले परंतु ती टोकाची भूमिका नव्हती किंवा एखाद्याबद्दल अनुद्धार काढून त्याबद्दल अशी ती वातावरणामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न पाण्याज होतो कार्यकर्त्या बैठकीमध्ये विधानसभा आणि या चर्चेमध्ये आणि मग त्यातून आपण म्हणतात की त्याप्रमाणे असं कोणताही प्रकार आमच्या आजच्या बैठकीत घडला नाही आता बाहेर काय आपण म्हणतात ते माझी तर मला त्या संदर्भात कल्पना नाही मला त्याबद्दल कोणी वाच माझ्याशी वाच्यता कोणी केली नाही असं म्हणाल की हे मी मान्यच करतो ना की जो नॅरेटिव्ह सेट झाला होता या विशेष करून संविधान बदलणार आहोत घटना बदलणार हो, आहोत चारशो पारचा जो एकूण जो नारा दिला गेला त्यामध्ये ही काही त्यावेळेस सरकारची किंवा पक्षाची भूमिका नव्हती परंतु त्यामध्ये जो नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये मी स्वतःच म्हटलं की विरोधी पक्षाला यश मिळालं आणि त्याला उत्तर देणं किंवा त्याच्या त्याला अधिक प्रभावीपणे त्याला त्या नॅरेटिव्ह आ... काउंटर करणं त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी अपयश आलंय हे काही तुम्ही केला परंतु दुसरीकडे पक्ष फोडाफोडीचं राजकारण असेल आणि वेळी दुसऱ्या नेत्यांना पक्षात घेणं असेल याचा कुठेतरी फटका बसला नाही कारण रावसाहेब दानवे यांनी काल स्वतःच म्हटलंय की ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली होती त्यामुळे ते आमचा पराभव असं की प्रत्येकाची मतं वेगळी असतील परंतु पक्ष फोडाफोडी किंवा अन्य कारणामुळे आता त्याच्या सरावर प्रदेश स्तरावरती चर्चा होईल त्या कोर कमिटीची किंवा त्या संदर्भात त्याच्यावर चर्चा होईल ऑर्गनायझरने काम पिचक्या दिलेल्या ऑर्गनायझर जे संघाचं मुख्यमंत्री आहे त्यांनी काम पुचक्या दिले उदाहरण सुद्धा दिलं अजित पवारांना देण्या घेण्याची गरज नव्हती असं की जी संघाची भूमिका आहे किंवा ज्या ज्या पत्र निघाले असतील तशी विसर्ग भूमिका आमचं असणार कारण नाही मुळे एवढंच की किती किती त्याच्यामुळे किती डॅमेज झाला हे काही मेजर करता येत नाही कारण अनेक काय त्यामुळे केवळ त्या पक्षपुटीमुळे के किंवा त्यामुळे काही जनता नाराज होती असं मानण्याचं कारण नाही आपण संविधानाचं नरेटिव्ह जे बोललात पण त्याच्यासाठी ते नरेटिव्ह ज्यांच्यामध्ये सेट करण्याचा प्रयत्न झाला ते तर भाजपचे कधी वोटरच नव्हते ना मग त्याच्यामुळं हरण्याचा किंवा त्यामुळे फटका बसण्याचा कुठे प्रश्न आपला तो एक गैरसमज आहे नॅरेटिव्ह सेट झाल्यामुळे जे मतदान दहा टक्के कधी होत नव्हतं ते नव्वद टक्के एक मोठा फरक पडला त्याला आणि माझं उदाहरण देतो आमच्या मतदारसंघात नगर शहरामध्ये अडुसष्ट हजार मतदान मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार पन्नास हजार मतदान झालं जे पुरेकरी दहा हजार होत नव्हते तर पन्नास हजार मत एक शिक्का गेली दहा टक्के मतं उर जायची आम्ही मागच्या एकोणीसशे फिगर पहा चौदाची फिगर पहा त्यामुळे एक जे संघटितपणे आता आपण विरोध केला पाहिजे म्हणून लोक परदेशात आले हे कुणी कोणी नांदेडला हैदराबाद मत येत नव्हतं आता परिस्थिती असं जे काही चित्र निर्माण झालं कारण असं त्यांना भाषवण्यात आलं की आता संविधान बदलणार मग काही लोक मला म्हटले आमक देश सोडणं पडेगा काय असं काही असं होतं की देशपुढे सोडण्यात भाषा कधी कोणी केली नाही आहे पण तो दुर्दैवानं काही घटना घडल्या गट आणि त्यातून आता शिकण्यासारखं आहे की आपण या नॅरेटिव्ह मध्ये तो असेल किंवा अशा अनेक समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक तर शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी होतीच आमच्या माझ्याकडे जसं कांदा उत्पादक शेतकरी होता तसं आपल्याकडे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे ज्या प्रक्रियेमध्ये एखाद्या एक प्रक्रिया सुरू होते एक निगेटिव्ह कॅम्पेनचे त्याच्यामध्ये मग हे विषय आड होत राहतात मग ते आपण म्हणतो की जनतेने निवडणूक हातात घेतली त्याचा परिणाम आणणार आता प्रत्येकात असं आहे की काय माणूस निवडून गेल्यानंतर त्याचा इच्छा असतो आता त्यामुळे त्यांनी काय विधान करावं काय उद्धव ठाकरेला सांगावं त्याचं मी भाष्य करण्याचं कारण नाही निवडणुकीमध्ये एक बरं झालं की स्पष्ट काय मिळालं त्यातून हो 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 आता आपण ज्या ज्या गुन्ह्या होत्या त्रुटी होत्या किंवा लोकांच्यापर्यंत जाताना ज्या गोष्टी आपण करणं आवश्यक आहे जी नकारात्मक भूमिका जी निर्माण करण्यामध्ये विरोधी पक्ष यश आलं ते कसं आपल्याला सकारात्मक पद्धतीने नेता येईल अशा अनेक गोष्टी आहेत त्या आपण करून आपण त्या मी त्यासाठी काही पाऊल उचलली त्यामुळं कोणी बारा जागा आणणार कोणी तेरा जागा आणणार ठीक आहे तर त्याचे त्याचा प्रश्न इच्छेचा प्रश्न आहे छोटं असं आहे की व्यक्त करायला काही लागत नाही मतदारसंघात कार्यकर्ते थोडे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होते असं काही जाणवलं असं नाही आहे ओव्हर कॉन्फिडन्स मुद्दा नाहीये आहे शेवटी असे आहे मी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी लिडे क्लाक मत विरोधात तिचे अभिप्रेत कधी नव्हते त्यावेळी काउंटर करायला थोडासा आमच्याकडे यापुरी कधी आमच्या जिल्ह्याला ती सवय नव्हती जिल्ह्यामध्ये एक तो पुरोगामी जिल्हा असल्यामुळे त्यामध्ये इतकं मतमतांतर होईल याचा किती अंदाज नव्हता त्याच्यामध्ये दुसरा तुम्ही म्हटल्याप्रमाणे कांद्याच्या निर्यातबंदी संदर्भात तो निर्णय हुशार झाला तर एकदा तो ने, ने तो मी म्हटलं तो शेतकऱ्यामध्ये नॅनिटिव्ह सेट होऊन गेला कांदा निर्यातबंदीचा त्याच्यामध्ये दूध उत्पादक जिल्हा म्हणून जिल्हा राज्यामध्ये नंबर एकचा आहे मला वाटतं नांदेड मी आता माहिती घेत होतो की सात आठ लिटर लाख लिटर दुधा आहे दिवसात माझ्या जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस लाख लोट दूध एवढा मोठा मोठं भरतपूर त्यामुळे आपण अनुदान दिलं तरी तुम्ही तुवाचे भाव कमी होत गेले त्याच्यावर आपण नियंत्रण सरकार जाऊ शकत नाही कारण खाजगी खाजगी क्षेत्राकडे जास्त व्यवसाय केलेला आहे सांगावर जास्त इंटरेस्ट नांदेडबद्दल बोलावं जास्त असता नाही मी नगर सांगितलं तुम्हाला दे, प्रश्नाचा उद्देश असा होता की नांदेड मध्ये ओवर कॉन्फिडन्स मध्ये गेले का कारण अशोक चव्हाण असा प्रश्न कार्यकर्त्या बैठकीमध्ये लोकांना असं वाटलं हे काम करतील त्यांना ते काम करतील थोडा तो फरक जाणवला की आपण ओवर कॉन्फिडन्स महाराष्ट्रामध्ये जे आता ध्रुवीकरण झालंय ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये जे घटली मागणी तर सरकार म्हणून आपण हे जर हे करण्यासाठी काय करणार जर दोन्ही मुख्यमंत्री स्वतः आणि त्याच्यामध्ये आणि दादा हे सगळेच आम्ही मंत्रिमंडळाचे सहकारी या विचार विचारमंथन चालू आहे ओबीसी संदर्भात त्यांच्या मागण्या समोर येत आहेत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यावर अन्य मागण्या सुद्धा वाढायला लागलेल्या आहेत मला वाटतं याच्यामध्ये कोणी समाज ओबीसी आणि मराठा याबद्दलची काही शासनाची वेगळी भूमिका असते कारण पहिल्या दिवसापासून शासनाने भूमिका घेतलेली आहे की कोणाच्या आरक्षणाला दाखल लागणार नाही त्यामुळे मला वाटतं की विनाकारण आरक्षण आमचं आम्हाला त्या आरक्षणामध्ये आम्ही येणार दुसरे समाज येणार आहे म्हणून आमच्यावर अन्याय होईल मग आम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा म्हणून मागणी आहे त्यामुळे तो गैरसमज त्या मागणीतून निर्माण करण्याचा प्रयत्न होतो खर म्हणजे या सगळ्या विषयाबद्दल या सगळ्या विषयाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट आहे की कोणाला कोणत्याही समाजाला समाजात अन्याय करणे करण्याची भूमिका नाही आहे आता शेवटी असं की आंदोलन करताना कोण काही थांबू शकत नाही पण त्यांचं मन होण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा सर बिरुड तालुक्यामध्ये अवैध मोठ्या प्रमाणामध्ये उद्घण होत आहे आणि तिथं आरटीओ ची जे चेकपोस्ट आहे नाका त्याला वळून बायपास करून रीती प्रमाणामध्ये शासनाचा नगर मुद्दा मांडला विधानसभेची जर आपण मागणी तर पैकी सात विधानसभेमध्ये आमच्या आघाडी आमच्या इकडे आघाडी आहे बारा विधानसभेमध्ये पैकी सात विधान आमदार सात मतदारसंघ आघाडी आहे दोन तीन मतदारसंघामध्ये प्रभाव जास्त होतो आता श्रीगोंधामध्ये आपण एकदम चाळीस हजार मायनस कोविड इफेक्ट होता कोविड इफेक्ट का नाही माहित आमचे विद्यमान माजी मंत्री गोवनराव पाचपुष्ठ मतदारसंघात बिलोनी संदर्भात बोललो सर मी आता बिलोनी संदर्भात बोललो एक मिनिट थांबणार दादा मतदारसंघ बिलोली हे राजा माहिती दिलेली आहे पलीकडे माझ्याकडे सर बिलोली मध्ये अवेद रेतू वाहतूक होते एकाचा एका तरुणाचा मृत्यू पण झालाय आहे हे थांबला आहे राजा आरटीओ तिथं चेकपोस्ट आहे त्याला बायपास करून रेती माफिया तिथून रेती घेऊन प्रश्न या वाळू माफियाचा राज्याभरमध्ये वाढला होता त्यासाठी आपण काही नवीन धोरण आणलं त्या धोरणाचा परिणाम सदृश काही सुरुवातीला थोडा त्याची त्याची त्यातून काही आपल्याला या सगळ्या अवैध वाळू व्यवसायावर आपल्याला बंधन आणता दुर्दैवा ही व्यवस्था एवढी किडलेली आहे अनेक वर्षापासून त्याच्यामध्ये कोणताही यंत्रणेला यंत्रणात यंत्रणा सामील नाही असा प्रश्न होतो आणि त्याचा परिणाम सामान्य नागरिकाला भोगावा लागतो आता खरं म्हणजे मंत्रिमंडळामुळे विषय नेला नाही अजून पण माझी कल्पना अशी आहे की आता महाराष्ट्रातली वाळू ही मुक्त कोण आहे म्हणजे मग ही ठेके देणं भारकरी जे सुरू होता म्हणजे उदाहरणार्थ ग्रामपंचायतीच्या स्तरावर मी घर बांधणीसाठी अर्ज केला नगरपालिकेसाठी आपण जेव्हा प्लॅन देतो मंजुरीला घर घरबांधणीचा डिस्टिमेंट देतो ना आपण त्याला किती रीती लागणार आहे तेवढीच त्यांनी रॉयल्टी भरायची आणि मग जी काही सरकार ठेवून देईल रक्कम त्या रॉयल्टी भरायची नगरपालिके किंवा ग्रामपंचायती आणि नागरिकाला काढायची घेऊन जायची विचार करावा लागेल तक्रारी वाढत जाणार आहे जिल्हा तिथलं प्रशासन बघत नाही सर काय झालं आपण तो काय प्रयत्न केला होता की कॉन्ट्रॅक्ट त्याच्या वाळू काढण्याचं नंतर देऊन प्रत्यक्ष त्याला वाळू काढण्याचा खर्च पूर्ण जास्त येत होता सरकारला रक्कम उजावा लागली नंतर आपण प्रत्यक्ष जो खर्च द्यायला तू द्यायला सुरुवात केली डेपो डेपो मांडायचे डेपो ठिकाणी वजन काढले बसायचे ब्रास मोजून घ्यायचं आता या सगळ्या पूर्वीच्या अनेक वर्षाच्या या माफिया राजमुळं आपण हे सगळे प्रयत्न करून पाहिलेत परंतु दुर्गावानं त्याला फार यश मिळतात दिसत नाही मला अतिशय मोठ्या प्रमाणात नदीची वाळू काढण्यामुळे काय नदीची वाळू काढण्यामध्ये एक तर शेतकरी नाराज आहे नदी नदीकाठ त्यांच्या नदीकाठामध्ये जे पाणी आहे नदीमध्ये ते वाळू काढण्यामुळे त्याचाही शेती उद्योग सुरू चाललेली आहे त्यामुळे आता एक धोरण सरकार पुढे आहे की आज धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू आहे वाटीभिषेक वाळू असेल किंवा वाळू आहे मला वाटतं जायकवाडी आहे उजनी आहे किंवा तुमच्या

पाणी नाही शहरामध्ये आणि तिथे अठरा सक्षम पंप सांगितले की प्रत्येक अधिकाऱ्याला पाच लाख रुपये एका सक्षम पंपाला दिले जातात असा मीडिया पुढे आरोप केला वाढू काय धोरणातून घ्यायचे पण ते धरणाचे लाभ जो मागचा भाग येतो पाणी धरणाच्या काय करणार सध्या जे चर्चा सुरू आहे ती मी आम्हाला सांगेन प्रत्यक्ष धोरणा धोरणाचा भाग म्हणून ज्यावेळी येईल त्यावेळी आपण काय सूचना केलेल्या आहेत काही मी आता त्या क्षेत्रामध्ये पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही लोकांच्या मी सूचना घेतो त्याच्यामध्ये पण याच्यावर बंधन आणून किंवा असे काही कोणी आपण करण्याचा प्रयत्न केला हेतुत्वच होता की हा जो माफिया राज आला होता मोठ्या प्रमाणात पिढी व्यवस्था झाली होती मोठ्या प्रमाणात भावा संस्कृती निर्माण झाली होती गाड़ा पर तशीदारापासून अंगावर गाड्या घालून म्हणजे माणसं मारेपर्यंत अटका आणण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आपला होता पण आता मंत्रिमंडळा पुढे प्रश्न घेऊन जाऊ जमिनीचा मराठवाड्यात मोठा प्रश्न आहे तो केवळ एका कॅबिनेट नोट साठी अडकून पडलाय मराठवाड्यातली सत्तर टक्के ज्या जमिनी आहेत त्या वर्ग दोनच्या आहेत आणि याच्यामुळे लोकांना त्याचा काही होत नाही आणि त्याच्यामुळे इन्स्पेक्टर आणि खूप मोठा त्रास त्यातनं मग कोर्टात ऑफ लेटिगेशन आणि अशा पद्धती आहे मी बैठक घेतली होती त्याची त्याच्यात काय आहे की निजाम स्टेटमध्ये खराब प्रश्न तयार झाला किदम पास याच्या संदर्भात आणि त्यामुळं आज तो शेतकरी हवालीत झालेला आहे ते वर्ग दोनच्या जमिनीवर कधी कर्ज मिळत नाही किंवा काय म्हणून मी मंत्री झाल्यानंतर आपले जे संभाजीनगरचे विभागीय आयुक्त होता अर्धर त्याची आपण एक समिती नेमली होती याच्यात सरकारला शिफारशी केली जसं नागपूर आणि अमरावतीला नजूल जमिनीचा ज्या सोडचाळीस प्रश्न होता करतात तिथं सुद्धा हाच प्रश्न होता परंतु तिथं विभागीय आयुक्तांची समिती नेमू इतका चांगला अभ्यास केला आणि मंत्रिमंडळाकडून जाऊन तो निर्णय केला जमिनी लोकांच्या दावा झाला सुरुवात केली अरे प्रश्नाचा उत्तर देत होता ती जी समितीचा अहवाल आम्हाला प्राप्त झालेला आहे मला वाटतं या मंत्रिमंडळाकडे जाऊ या विषयाचा कायमस्वरूपी आता कोर्टाने काढतोय अनेक वर्षाची या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी आढळून होती दूर पण केंद्रीय राज्यमंत्री राजीनामा दिला